नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण लाल मसूरच्या डाळीचा डाळ कांदा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. ही मसूरची डाळ आहे आणि सकाळी घाई गडबडी टिफिनसाठी जर आपल्याला सुकी भाजी बनवायची असेल तर या मसूरच्या डाळीचा डाळ कांदा तुम्ही बनवू शकता. तुम्ही ते पाहू शकता, एक लहान वाटी मसूरची डाळ घेतलेली आहे. आपल्याला ही डाळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये साधारणतः दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा त्यामध्ये मोहरी घातलेली आहे आणि अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे आणि मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये चार ते पाच कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. कढीपत्ता थोडासा फोडणीमध्ये घातला की त्याचा स्वाद भाजीमध्ये उतरतो आणि भाजी चवीला छान लागते. एक मोठा कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे. डाळ कांदा म्हटलं की कांदा भरपूर वापरायचा. तुम्ही ते पाहू शकता, कांदा मी जास्तच घेतलेला आहे. तो आता तेलामध्ये आपल्याला हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. डाळ कांदा बनवत असताना कांदा छान भाजून घ्यायचा. तो थोडासा कच्चा जर असेल तर दाताखाली कर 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 तसाच लागतो, म्हणून छान ब्राऊन कलर येईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. कांदा हलकासा ब्राऊन कलर झालेला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद आपण घालायची आहे. इथे मी दोन चमचे कांदा लसूण मसाला घालणार आहे. तुम्ही लाल तिखट जर वापरत असाल तर लाल तिखट घालू शकता. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्यायचं आहे. मला इथं झणझणीत डाळ कांदा बनवायचा होता म्हणून मी दोन चमचे इथे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आणि मसूरची डाळ आहे ही स्वच्छ धुवून मी घेतलेली आहे. त्यातील पाणी काढून घ्यायचं आहे आणि पाणी न घालता सुरुवातीला ही डाळ तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. एक टीप तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की डाळ कांदा बनवत असताना मग तो कोणत्याही डाळीचा का असेना, पण पाणी घालायच्या अगोदर डाळ छान अशी फोडणीमध्ये परतून घ्यायची, म्हणजे जी आपण डाळ बनवणार आहे ती चवीला छान लागते. थोड्या वेळासाठी मी परतून घेणार आहे. तुम्ही ते पाहू शकता, मी अजून पाणी घातलेलं नाही. छान अशी परतून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. तुरीची डाळ शिजण्यासाठी जास्त वेळ लागतो, पाणी जास्त लागतं, परंतु ही मसूरची डाळ पटकन शिजते, त्यामुळे इथे आणि पाणी पण जास्त लागत नाही. इथे थोडंसंच पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर थोडं मी परतून घेतलेलं आहे.
हा मसूरच्या डाळीचा सुका डाळ कांदा बनवायचा होता म्हणून इथे साधारणतः मी अर्धा ग्लासच पाणी घातलेलं आहे. पाणी जास्त घालायचं नाही, डाळ पटकन शिजते आणि जास्तच जर डाळ शिजली तर ती चवीला एवढी छान लागत नाही. तुम्ही ते पाहू शकता, डाळ भिजेपर्यंतच त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. एवढंच पाणी त्यामध्ये घालायचं, एवढ्या पाण्यामध्ये डाळ छान अशी शिजली जाते. थोडंसं सर्व एकत्रित मिक्स करून घेतलं आणि एक उकळी आल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला ही मंद गॅसवरती डाळ शिजू द्यायची आहे. डाळ शिजण्यासाठी साधारणतः एक ते दोन मिनिट लागतात, जास्त वेळ लागत नाही. इथे मी झाकण ठेवून डाळ शिजू देणार आहे. अधूनमधून एकदा दोनदा पाहायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता डाळ आपली शिजत आलेली आहे. थोडीशी कोरडी होईपर्यंत आणखी झाकण ठेवून ही शिजू द्यायची आहे. थोड्या वेळानंतर मी झाकण काढून तुम्ही ते पाहू शकता डाळ आपली शिजत आलेली आहे. स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि छान अशी डाळ परतून घेतलेली आहे. तुम्ही ते पाहू शकता, पाहता क्षणी खावीशी वाटणारी अशी ही मसूरच्या डाळीचा डाळ कांदा आहे. तुम्ही टिफिनसाठी बनवू शकता. सकाळी घाई गडबडीत जर बनवायचं म्हटलं तर असा हा चमचमीत डाळीचा डाळ कांदा बनवू शकता. डाळ इथे आपली शिजलेली आहे. इथे गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि थोड्या वेळासाठी झाकण ठेवून तसंच कढई ठेवायची आहे. गॅस बंद केल्यानंतर झाकण मी ठेवलेलं आहे आणि थोड्या वेळासाठी तसंच राहू दिलेलं आहे. थोड्या वेळानंतर तुम्ही ते पाहू शकता मसूरच्या डाळीचा डाळ कांदा तयार आहे. झटपट होणारा, चवीला अप्रतिम लागणारा चमचमीत असा मसूरच्या डाळीचा डाळ कांदा एकदा नक्की बनवून बघा. अशा पद्धतीने बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा.
आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेल्या recipe तुम्हाला कशा वाटतात तेही कमेंट करून सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.